भारतीय खोखो संघात वेळापूरच्या रामजी कश्यप यांची भारतीय संघात निवड. भारतीय खोखो संघात वेळापूरच्या रामजी कश्यप यांची भारतीय संघात निवड झाल्याबद्दल वेळापूर तसेच सोलापूर जिल्ह्याच्या वतीने त्यांचे हार्दिक अभिनंदन करण्यात आले. वेळापूरमधील अतिशय गरीब घराण्यातील मुलगा रामजी कश्यप याचे वडील छापडी व्यवसाय म्हणून आपल्या दुकानात मुलाला शाळा शिकवली. तसेच शाळेतील त्यांची खो खो वृत्ती पाहून शिक्षकाने त्याला खो खो खेळात घेतले. याचे शिक्षण इंग्लिश स्कूल वेळापूर या ठिकाणी शिकत आहे. या शाळेचे नाव भारताच्या नकाशावर कोरले गेले आहे. त्यामुळे सर्व वेळापूरमधील गावकऱ्यांकडून व सर्व शिक्षक स्टाफकडून मनभरून कौतुक केले जात आहे. त्यालाच सहाय्य करणारे शिक्षक व मार्गदर्शक नारायण जाधव सर तसेच शिवाजी जाधव सर, कदम सर, सोमनाथ बनसोडे यांचे मार्गदर्शन लाख मोलाचे ठरले. या योगदानात अर्धनारी नटेश्वर क्लब खो खो संघाचेही लाख मोलाचे मार्गदर्शन ठरले. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजसाठी बाळासो बनसोडे, सोलापूर.